श्रीकृष्णाची जन्मभूमी असलेल्या मथुरेत भाजपकडून पुन्हा एकदा विद्यमान खासदार hema malini यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली. तिसऱ्यांदा ड्रीमगर्ल Hema Malini आपलं नशीब आजमावणार आहेत. खरं तर मथुरा लोकसभा मतदारसंघात छटा, मंत, गोवर्धन, mathura आणि बलदेव या पाच विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. पाचही ठिकाणी भाजपचे आमदार आहेत. स्वतः hema malini दोनदा या भागातून निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांची या भागावर पकड चांगली आहे. अभिनेत्री म्हणून त्यांच्या नावाभोवती असलेलं वलयही त्यांच्यासाठी मदतीचं ठरतंय. शिवाय आपल्याला मोदींचा चेहरा आणि राम मंदिर प्रतिष्ठापना या दोन मुद्द्यांचा फायदा होईल याचा विश्वास खुद्द त्यांना सुद्धा आहे. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपच्या hema malini यांनी दोन पॉईंट त्र्याण्णव लाख मतांनी राष्ट्रीय लोकदलाच्या कुंवर नरेंद्र सिंग यांचा पराभव केला होता. तर त्याआधी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत hema malini यांनी राष्ट्रीय लोकदलचे नेते जयंत चौधरी यांना तीन पॉईंट तीस लाख मतांनी पराभूत केलं होतं आणि दोन्ही वेळेला hema malini यांनी निवडणूक जिंकली होती. त्यात यावेळी राष्ट्रीय लोकदल भाजपबरोबर जातोय, त्यामुळे त्याचाही फायदा hema malini यांना होण्याची शक्यता आहे. आता हेमा मालिनींच्या विरोधात कोण असणार आहे? तर काँग्रेसने बॉक्सर विजेंद्र सिंग यांची मथुरा लोकसभेसाठी चाचपणी केली होती, पण त्यांनी भाजपत प्रवेश केल्यानंतर काँग्रेसने ऐनवेळी मुकेश धनगर यांना उमेदवारी दिली आहे. आता दोनदा चांगल्या मतांनी निवडून आलेल्या hema malini यांना टक्कर देणं आणि hema malini यांच्या भोवती असलेल्या वलयामुळे धनगर यांच्यासाठी हे ही टक्कर देणं थोडं कठीण जाऊ शकतं. पण जाट समाजातून येत असल्यामुळे त्याचा फायदा धनगर यांना चांगला होऊ शकतो असंही म्हटलं जाते. या बाबतीत सुद्धा hema malini यांचं पारडं तितकंसं जड नसलं तरी धर्मेंद्र यांच्याशी लग्न झाल्यामुळे जाट समाजाशी तसा त्यांचा संबंध आहे हे विसरून चालणार नाही. आता कोणते मुद्दे असे आहेत जे मथुरेतल्या उमेदवारांसाठी कळीचे ठरू शकतात? त्यातला पहिला मुद्दा मथुरेत यमुना नदीच्या स्वच्छतेचा मुद्दा. खुद्द hema malini यांनी सुद्धा हा मुद्दा कळीचा आहे हे मान्य केलंय. मुद्दा दुसरा, मथुरेत रस्त्यांबाबतचा मुद्दा खूप महत्त्वाचा ठरू शकतो. लोकांच्या मनात या संदर्भात नाराजी आहे जी ते मतदानातून दाखवू शकतात. तिसरा, बसपने सुरेश सिंग यांना उमेदवारी दिल्याने मथुरेत आता तिरंगी लढत रंगून मतांचं विभाजन होण्याची सुद्धा शक्यता मोठी आहे. त्यामुळे एकंदरीतच सध्या मथुरेचा विचार केला तर hema malini यांचं पारडं जड असलं तरी सुद्धा काही कळीचे मुद्दे आहेत ज्यामुळे मतदान काही वेगळा निर्णय घेतात का हे पाहण्यासारखं असेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.